नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही रोज सकाळी हे हेल्दी ड्रिंक घेतलात तर तुमची इम्युनिटी स्ट्राँग होते, त्याचबरोबर तुम्हाला दिवसभर अजिबात थकवा जाणवणार नाही आणि शरीरात आतून एकदम चांगले बदल होण्यास सुरुवात होईल. उपवासाच्या दिवसांमध्ये उपवास केल्यामुळे ॲसिडिटी होते, ती देखील होणार नाही आणि आपल्याला खूप फ्रेश आणि एनर्जेटिक वाटेल. तर चला हेल्दी ड्रिंक बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी इथे मी चार ते पाच काजू घेतले आहेत, चार ते पाच बदाम घ्यायचे आहेत, थोडेसे मनुका बेदाणे घ्यायचे आहेत आणि पाच ते सहा खजूर घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन ते तीन लोकांसाठी बनवत आहे, त्यासाठी एवढ्या क्वांटिटीमध्ये घेतले आहे. तुम्हाला जर एकट्यासाठी बनवायचं असेल तर यातील थोडी थोडी क्वांटिटी तुम्ही कमी करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये बेदाणे बदाम न वापरता फक्त काजू, खजूर, बदाम वापरला तरी देखील चालेल. तुमच्या आवडीनुसार यातील कोणतेही पदार्थ तुम्ही घेऊ शकता, पण सगळेच घेतले तर अतिउत्तम. आता हे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत, त्यामुळे ते एकदम सॉफ्ट होतील. त्याचबरोबर बदामाची साल देखील पटकन निघण्यास मदत होते. बदामाची साल काढून घेऊ आणि यातील सर्व पाणी आपण काढून घेणार आहोत. आता काय करायचं आहे, जे आपण खजूर घेतले होते त्यामध्ये बिया आहेत, त्या बिया देखील साईडला काढून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर सीडलेस खजूर असेल तर अतिउत्तमच आहे. आता यातील सर्व बिया बाजूला काढून घेतल्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे हेल्दी ड्रिंक करताना आपण यामध्ये एक्स्ट्राचा गोडपणा आणण्यासाठी साखर अजिबात वापरायची नाही. खजूर आणि आपण केळ घालणार आहोत त्यात, त्याचा जो स्वीटनेस आहे त्याच्यावरतीच हे ज्यूस तयार होणार आहे. यामध्ये आता एक केळी बारीक चिरून घेतले आहेत ते घातले आहे, त्याचबरोबर एक वाटी दूध घालायचं आहे. आता हे मिक्सरला एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे. आधीमध्ये थोडेसे काजू बदामाचे मोठे तुकडे राहिले तरी देखील चालतील, कारण ते जेव्हा मध्ये मध्ये येतात तेव्हा खाताना खूप छान लागतात. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण अगदी श्रद्धेने देवीची पूजा करतो, त्याचबरोबर उपवास देखील करतो. पण चार ते पाच दिवस झाल्यानंतर थोडासा थकवा जाणवायला लागतो, नंतर नंतर पित्त, ॲसिडिटी याचा त्रास होण्यास सुरुवात होते. तर हे सर्व अजिबात होणार नाही. सकाळचा चहा तुम्ही कंप्लीट बंद करा आणि अशा प्रकारे ज्यूस जर तुम्ही करून घेतलात तर तुमच्यामध्ये एकदम इन्स्टंट एनर्जी येईल. त्याचबरोबर या नऊ दिवसांमध्ये अजिबात तुम्हाला थकवा जाणवणार नाही. घरामध्ये आपण सर्वांची काळजी घेतो, पण आपल्याकडे स्वतःकडे आपण लक्ष देत नाही. उपवासाच्या दिवसामध्ये तुम्ही हे हेल्दी ड्रिंक नक्की करून घ्या. टेस्टला बेस्ट तर होतेच, पचायला हलके आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इम्युनिटी बूस्ट करते. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण केळ आणि दूध वापरलं आहे. जर तुम्हाला केळ घालायचं नसेल तर दूध वापरू शकता. तुम्हाला जे आवडेल ते यामध्ये तुम्ही घालायचं आहे. मी आत्ता जे साहित्य दाखवलं त्यामधील. आणि अशा प्रकारे तुम्ही हे हेल्दी ड्रिंक बनवून घ्यायचं आहे. मोठ्यांच्याबरोबर लहानांना देखील हे हेल्दी ड्रिंक देऊ शकता. जर घरात लहान मुले असतील तर सकाळी स्कूलला जाण्याआधी हे जर तुम्ही ड्रिंक दिलात तर मुलांना एकदम इम्युनिटी बूस्ट होते, त्याचबरोबर एनर्जी देखील एकदम हाय लेवलची होते. तर नक्की ट्राय करून बघा. उपवासाच्या दिवसामध्ये सारखं तेलकट खाण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही जर हेल्दी ड्रिंक घेतलात तर अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आता हे ज्यूस आपण ग्लासमध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती थोडेसे बदामाचे काप टाकायचे आहेत. अगदी पटकन तयार होते आणि सकाळी सकाळी घाई गडबडीत तुम्ही फक्त मिक्सरला फिरवून घेतलात की हे हेल्दी ड्रिंक तयार होतं. फक्त रात्री आपल्याला हे पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. तर या नऊ दिवसाच्या उपवासामध्ये याचा नक्की समावेश करा आणि हेल्दी राहा. हॅपी नवरात्री.